जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त दैनिक पुढारीमध्ये चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं आणि यावेळी तरुणाईला व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधणं, व्यसनांचे दुष्परिणाम रील्स करून त्या सोशल मीडियाद्वारे तरुणांच्या मनावर ठसवणं, व्यायामाची आवड लावण्यापासून तणाव व्यवस्थापनाच्या कार्यशाळांपर्यंतचे उपक्रम राबवणं आदींसाठी सर्वसमावेशक मंच स्थापन करण्याचा निर्णय पुढारीने बुधवारी आयोजित केलेल्या बैठकीमध्ये करण्यात आला. गैरप्रवृत्तींविरोधात दबाव गट म्हणून कार्यरत राहण्याचा निर्धार सुद्धा यावेळी विविध क्षेत्रातील नामवंतांनी व्यक्त केला आहे. तर जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त दैनिक पुढारीमध्ये चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं आणि यावेळी तरुणाईला व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधणं, व्यसनांचे दुष्परिणाम रील्स करून त्या सोशल मीडियाद्वारे तरुणांच्या मनावर ठसवणं, व्यायामाची आवड लावण्यापासून तणाव व्यवस्थापनाच्या कार्यशाळेपर्यंतचे उपक्रम राबवणं आदींसाठी सर्व सर्वसमावेशक मंच स्थापन करण्याचा निर्णय पुढारीने बुधवारी आयोजित केलेल्या बैठकीत करण्यात आला.